आजकाल अंगावर सर्रास tattoo काढले जातात. आता tattoo म्हणजे काय हे तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही. tattoo म्हणजेच गोंदवणं हे फार पूर्वीपासून होत आलंय. प्राचीन काळात बायकांच्या शरीरावर काही सांकेतिक चिन्ह कोरलेली असायची. पुरुषांच्या हातावर सुद्धा असं गोंदण असायचं, पण त्यावर आईवडिलांचं नाव, देवदेवतांची चित्र कोरलेली असायची. पूर्वी या गोंदवण्यामागे एक विचार होता, तो म्हणजे गोंदवल्यामुळे निसर्गातल्या दुष्ट शक्तींपासून आपलं रक्षण होतं असं समजलं जायचं. पण आता या गोंदून घेण्याची जागा tattoo या फॅशनेबल ट्रेंडने घेतली. पण हीच fashion, हाच ट्रेंड तुमचं करिअर बिघडवू शकतो हे तुम्हाला माहितीये का? कसं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. मंडळी, tattoo काढण्याची आवड कोणाला नसते? प्रत्येकाला आयुष्यात कधी ना कधीतरी आपणही tattoo काढावा असं वाटतच असतं. त्यात हल्ली tattoo काढणं ही एक स्टेटसची गोष्ट झाली आहे. पण हीच fashion म्हणजेच tattoo काढणं तुमचं करिअर बिघडवू शकतं, हे तुम्हाला नोकरीपासून वंचित ठेवू शकतं. कसं? तर आपल्या भारतात एखाद्या व्यक्तीच्या शरीरावर tattoo असेल तर त्या व्यक्तीला सरकारी नोकरी दिली जात नाही. होय, हे खरं आहे. यासंबंधी नुकतंच एक प्रकरण सुद्धा समोर आलंय. खरं तर आपल्या देशात सरकारी नोकऱ्यांमध्ये tattoo असणाऱ्या व्यक्तींना नोकरी दिली जात नाही, यामागे अनेक कारणं आहेत. ही कारणं जाणून घेण्याआधी नुकतंच घडलेलं हे नेमकं प्रकरण काय आहे पाहूया. तर नागपूरच्या निखिल नावाच्या माणसाने सी आर पी एफच्या कॉन्स्टेबल ड्रायव्हर पदासाठी परीक्षा दिली होती. त्यात तो उत्तीर्ण सुद्धा झाला होता. पण नंतर वैद्यकीय चाचणी दरम्यान त्याला अपात्र ठरवण्यात आलं. त्याला अपात्र ठरवण्यामागचं कारण हे होतं की त्याच्या उजव्या हातावर एन या अक्षराचा tattoo होता. ही गोष्ट निखिलला पटली नाही म्हणून त्याने सी आर पी एफ विरोधात सुप्रीम कोर्टात धाव घेतली. त्यानंतर सुप्रीम कोर्टाने याबद्दल निर्णय देताना शरीरावर जर ओळख पटावी म्हणून tattoo असेल तर त्यामुळे उमेदवाराला भरतीसाठी अपात्र ठरवणं बेकायदेशीर आहे असं म्हटलंय. तसंच पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाने यापूर्वी दिलेल्या निर्णयाचा दाखला देत न्यायालयाने सी आर पी एफचा आदेश रद्द केलाय. उमेदवार अन्य कोणत्याही कारणाने अपात्र नसल्यास त्याला चार आठवड्यात नोकरीवर घेण्यात यावं असंही यावेळी ठरवण्यात आलंय. आता सरकारी नोकरी देणाऱ्या अनेकांना यामुळे दिलासा मिळालाय. पण तरीही आपल्याकडे काही सरकारी नोकऱ्यांमध्ये tattoo असलेल्या व्यक्तींना नाकारलं जातं. त्या नोकऱ्या कोणत्या, ते विभाग कोणते ते पाहूया. तर भारतीय प्रशासकीय सेवा म्हणजेच I A S, भारतीय महसूल सेवा म्हणजेच I R S, भारतीय पोलीस दल म्हणजेच I P S, भारतीय परराष्ट्र सेवा म्हणजेच I F S, भारतीय हवाई दल म्हणजेच इंडियन एअरफोर्स, भारतीय तटरक्षक दल म्हणजेच इंडियन कोस्ट गार्ड, भारतीय सैन्य दल म्हणजेच इंडियन आर्मी, भारतीय नौदल म्हणजेच इंडियन नेव्ही आणि पोलीस या विभागांमध्ये जर तुम्हाला नोकरी करायची असेल आणि तुमच्या हातावर परमनंट tattoo असेल तर तुम्हाला ती नोकरी दिली जात नाही. पण tattoo असलेल्या लोकांना का नोकरी दिली जात नाही, तर यामागची काही कारणं आहेत.
त्यातलं पहिलं म्हणजे tattoo अनेक रोगांना आमंत्रण देऊ शकतात. यामध्ये एच आय व्ही, त्वचा रोग आणि हिपेटायटिस ए आणि बी यासारख्या आजारांचा समावेश आहे. याशिवाय अशी एक मान्यता आहे की ज्या व्यक्तीच्या शरीरावर tattoo आहे त्याच्यात एखाद्या गोष्टीला घेऊन सिरियसनेस नसतो, तो शिस्त पाळणारा नसतो आणि कुठल्याही प्रशासकीय सेवेत शिस्तीला महत्त्व दिलं जातंच. कामापेक्षा त्याचे छंद महत्त्वाचे असू शकतात, म्हणून त्याला नोकरी दिली जात नाही. तिसरं कारण म्हणजे tattoo असलेल्या व्यक्तीला ओळखणं सोपं जातं. त्यामुळे tattoo असलेल्या व्यक्तीला सुरक्षा दलात भरती केल्यास सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ते हानिकारक ठरू शकतं, त्यामुळे त्यांना परवानगी दिली जात नाही. दरम्यान जेव्हा निवड चाचणी केली जाते तेव्हा मेडिकल टेस्ट वेळी भारतीय हवाई दल, भारतीय तटरक्षक दल, भारतीय सैन्य दल आणि भारतीय नौदल या ठिकाणी tattoo असणाऱ्या उमेदवारांना नाकारलं जातं. फक्त या ठिकाणी अपवाद असतो तो म्हणजे आदिवासी समुदायातील उमेदवारांना. त्यांच्या शरीरावर कोणत्याही भागावर कायमस्वरूपी tattoo काढण्याची परवानगी आहे. फक्त हा tattoo उमेदवार ज्या जमातीचा आहे त्या जमातीच्या सध्याच्या चालीरीती आणि परंपरा यांना धरून असावा, अदरवाईज त्यांना सुद्धा समान नियमांना सामोरं जावं लागतं. हाच नियम पोलीस खात्यातील भरतीला सुद्धा लागू होतो. फक्त यू पी एस सी आणि एम पी एस सी सारख्या इतर सरकारी नोकऱ्यांमध्ये शरीराच्या कोणत्याही भागावर tattoo काढण्यावर कोणतेही निर्बंध लादले जात नाहीत आणि जोपर्यंत tattoo आक्षेपार्ह नसेल तोपर्यंत कोणत्याही उमेदवाराला भरतीसाठी अयोग्य घोषित केलं जाऊ शकत नाही. तर हे होते tattoo संबंधी काही नियम आणि इतर माहिती. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.